जय भीम मित्रांनो.
धर्माच्या अगदी केंद्रस्थानी असलेल्या तीन संकल्पना, अनित्य, दुःख आणि अनात्म, यांना एकत्रितपणे Trilakkhana असंही म्हणतात.
हां. हं.
म्हणजे अस्तित्वाची तीन अविभाज्य लक्षणं. आता हे शब्द ऐकताना म्हणजे अनित्य, दुःख कदाचित थोडे नकारात्मक किंवा जड वाटू शकतील, नाही का?
हो, शक्यता आहे. लोकांना वाटू शकते की हे निराशावादी विचार आहेत.
पण या संकल्पनांमध्ये असं दिसते की वास्तवाचं एक सखोल भान आहे आणि कदाचित एका वेगळ्या प्रकारच्या स्वातंत्र्याची गुरुकिल्ली पण यात दडलेली असू शकते.
बरोबर, त्यांचं स्वरूप समजून घेणं महत्वाचं आहे.
तर आज आपलं उद्दिष्ट फक्त या शब्दांचे अर्थ समजून घेणे एवढंच नाहीये, तर आम त्यांच्यातली गुंतागुंत उलगडणं, त्यांचा एकमेकांशी काय संबंध आहे हे बघणं.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या रोजच्या जगण्यात, अनुभवांच्या जगात त्या कशा लागू होतात हे पाहणं.
अगदी. चला तर मग सुरुवात करूया. पहिली संकल्पना आहे अनित्य. अस्थिरता, क्षणभंगुरता. काय आहे हे नेमकं?
हम्म, अनित्य म्हणजे सरळ शब्दात काहीही कायम टिकत नाही. सगळं सतत बदलत राहतं.
हो, साधं उदाहरण आपण घेतो नेहमी. एखादं सुंदर फूल उमलतं, छान दिसतं, पण काही दिवसात कोमेजून जातं.
बरोबर?
पण हे फक्त एवढ्यापुरतं मर्यादित नाहीये, बरोबर? म्हणजे आपल्या आजूबाजूला बघितलं तरी तंत्रज्ञान किती वेगाने बदलतंय. काल जे नवीन होतं ते आज जुनं वाटतं.
हो.
आपले विचार, भावना, नाती, अगदी सामाजिक परिस्थितीसुद्धा सगळंच सतत बदलतंय, नाही का?
अगदी. पण बौद्ध तत्वज्ञानातला अनित्य हा विचार याहूनही सूक्ष्म आहे. म्हणजे फक्त मोठे डोळ्यांना दिसणारे बदल नाहीत.
अच्छा, मग काय?
तर प्रत्येक क्षणाला होणारा बदल, अगदी सूक्ष्म पातळीवरचा. आपल्या शरीरातल्या पेशी त्या सतत मरतायत, नवीन तयार होतायत.
हो, हे खरंय.
आपल्या मनात विचारांचा, भावनांचा जो प्रवाह आहे तो पण बघा, क्षणाक्षणाला बदलतोय. म्हणजे स्थिरता हा खरं तर एक, काय म्हणतात त्याला, भास आहे.
म्हणजे प्रत्येक गोष्ट, प्रत्येक अनुभव हा एका मोठ्या प्रक्रियेचा भाग आहे आणि तो सतत बदलतोय असं म्हणायचंय.
अगदी. आणि हे सूक्ष्म पातळीवरचं भान येणं महत्वाचं आहे असं स्रोत सांगतात.
पण मग हे सगळं बदलतंय हे मान्य, पण या ज्ञानाचा उपयोग काय? म्हणजे यातून आपल्याला काय मिळतं? याचा अर्थ असा होतो का की आपण फक्त बदलाला स्वीकारून शांत बसायचं, म्हणजे एक प्रकारची निष्क्रियता?
नाही नाही, हा फार महत्वाचा प्रश्न आहे आणि इथेच गैरसमज होऊ शकतो. अनित्यतेचं भान म्हणजे निष्क्रिय किंवा हताश होणं अजिबात नाही.
मग काय आहे?
उलट ती वास्तवाची एक सखोल स्वीकृती आहे. बघा, जेव्हा आपल्याला कळतं की बदल अटळ आहे, तेव्हा त्याला प्रतिकार करण्यात, त्याला थांबवण्याचा प्रयत्न करण्यात जी आपली प्रचंड मानसिक ऊर्जा वाया जाते ती वाचते.
हं.
आपण बदलाला विरोध करत नाही, तर त्याच्यासोबत जुळवून घ्यायला शिकतो. ही एक प्रकारची सक्रिय स्वीकृती आहे, जी आपल्याला जास्त फ्लेक्सिबल बनवते.
म्हणजे जास्त जुळवून घेण्याची क्षमता येते.
बरोबर. विचार करा ना, आपलं बरंचसं दुःख कशामुळे होतं? एकतर भूतकाळाला घट्ट धरून ठेवल्यामुळे.
हो, किंवा भविष्य आपल्या मनासारखंच हवं या हट्टामुळे.
अगदी. अनित्यतेचं भान आपल्याला या पकडीतून, या आसक्तीतून सोडवायला मदत करतं. ही एक प्रकारची मानसिक स्पष्टता आहे, यात निराशावाद नाही.
अच्छा, म्हणजे बदलाला विरोध करण्यातूनच एका वेगळ्या त्रासाची किंवा तुम्ही म्हणालात तसं दुःखाची निर्मिती होते. आणि इथेच आपण दुसऱ्या संकल्पनेकडे येतो, दुःख हा शब्द. बौद्ध विचारधारेतला हा शब्द आपल्या नेहमीच्या वापरातल्या दुःखपेक्षा खूप व्यापक आहे, बरोबर?
अगदी बरोबर. दुःख हा पाली शब्द आहे आणि त्याचा अर्थ फक्त शारीरिक वेदना किंवा भावनिक आघात एवढाच नाहीये.
मग काय काय येतं यात?
त्याचा अर्थ जास्त व्यापक आहे. एक प्रकारचं मूलभूत असमाधान, अपूर्णता, जीवनातला एक अंतर्निहित तणाव किंवा घर्षण, फ्रिक्शन असं म्हणू शकतो.
हम्म.
स्रोतांनुसार याचे साधारणपणे तीन प्रकार सांगितले जातात. पहिला म्हणजे दुःख दुःख.
म्हणजे आपलं नेहमीचं दुःख, आजारपण वगैरे.
अपयश, या सगळ्या शारीरिक आणि मानसिक वेदना.
ठीक आहे. दुसरा प्रकार?
दुसरा आहे विपरिणाम दुःख, म्हणजे बदलामुळे होणारं दुःख.
बदलामुळे कसं?
म्हणजे बघा, एखादी आनंदाची किंवा सुखाची स्थिती आहे, पण ती कायम टिकत नाही, कारण ती अनित्य आहे.
हम्म.
मग ती बदलते किंवा संपते, तेव्हा जे दुःख होतं, जे असमाधान येतं, ते या प्रकारात मोडतं.
हम्म.
उदाहरणार्थ प्रमोशन मिळालं, आनंद झाला, पण काही वर्षांनी ते पद गेलं किंवा जबाबदारी बदलली किंवा तारुण्य गेलं, वार्धक्य आलं.
तेव्हा होणारा त्रास?
म्हणजे सुखद अनुभव सुद्धा अनित्य असल्यामुळे त्यांच्या नाहीशा होण्यात पण दुःखाची छटा आहे.
अगदी.
आणि तिसरा प्रकार, जो कदाचित सगळ्यात सूक्ष्म आहे, तो म्हणजे संखार दुःख.
हं. संखार दुःख हे काय आहे?
याचा अर्थ आहे की केवळ अस्तित्वात असण्यामुळे, म्हणजे हे जे आपलं अस्तित्व आहे, जे पाच स्कंधांचं रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान बनलेलं आहे आणि ते सतत बदलणार आहे.
हम्म.
तर या सतत बदलणाऱ्या मीपणाच्या अनुभवामुळेच एक अंतर्निहित असमाधान किंवा अपूर्णतेची भावना असते. कारण हे सगळे घटक स्वतःच अनित्य आहेत, एकमेकांवर अवलंबून आहेत, त्यांच्यात कोणतंही शाश्वत सुख किंवा समाधान असूच शकत नाही.
बापरे, म्हणजे हा एक प्रकारचा काय म्हणतात एक्झिस्टेन्शियल तणाव झाला.
बरोबर, अगदी तसंच.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आपण अनित्य म्हणजे बदलणाऱ्या गोष्टींमध्ये शाश्वत सुख शोधायला जातो.
हम्म.
आणि ते मिळत नाही म्हणूनच हा मूलभूत असमाधानाचा किंवा दुःखाचा अनुभव येतो. मग तो अगदी वरवर पाहता यशस्वी किंवा सुखी वाटणाऱ्या आयुष्यात पण असू शकतो.
निश्चितपणे. हेच तर दुःखाचं मूळ कारण सांगितलं जातं. आपण क्षणिक गोष्टींना चिकटून राहतो, अनुभव, नाती, वस्तू.
त्यांच्याकडून कायमस्वरूपी आनंदाची अपेक्षा करतो.
हो, पण त्यांचं स्वरूपच मुळात बदलणार आहे, अनित्य. त्यामुळे हा अपेक्षाभंग आणि त्यातून येणारं असमाधान म्हणजे दुःख हे अटळ ठरतं.
हम्म.
ट्रेडमिल म्हणतात ना?
हो, सुख मिळवण्यासाठी धावत राहणं पण कधीच पूर्ण समाधानी न होणं.
बरोबर. त्याच्याशी हे कुठेतरी जुळतं, कारण सुखाचे स्रोतच मुळात अस्थिर आहेत.
अनित्य.
आणि त्यामुळे दुःख. आता तिसरी संकल्पना, अनात्म, ही मला वाटतं समजायला कदाचित सगळ्यात जास्त आव्हानात्मक आहे.
हो, आहे थोडी.
याचा अर्थ आत्मा नाही असा सरळ घ्यायचा का, की यामागे अजून काही खोल अर्थ आहे? म्हणजे मी किंवा माझं असं काही नाही, हे कसं समजून घ्यायचं?
अनात्म किंवा अनात्ता ही संकल्पना खरोखरच खूप सूक्ष्म आहे आणि गैरसमज होण्याची शक्यता खूप जास्त आहे.
हं, याचा अर्थ आत्मा नाही असा घेतला जातो, पण तो पूर्ण अर्थ नाहीये. बौद्ध दर्शनामध्ये आत्मा नावाची कोणतीतरी कायम, अविनाशी, स्वतंत्र अशी वस्तू किंवा एंटिटी ती नाकारली आहे.
अच्छा.
अनात्म म्हणजे स्व किंवा सेल्फ नावाचं कोणतंही स्वतंत्र, न बदलणारं केंद्र किंवा गाभा नाही. आपण ज्याला मी म्हणतो तो खरं तर पाच घटकांचा पंचस्कंध ज्याला म्हणतात, रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान यांचा एक सतत बदलणारा प्रवाह आहे.
हम्म. म्हणजे?
जसं आपण नदीचं उदाहरण देतो, नदी वाहते, ती सतत बदलते, पाणी कधीच सारखं नसतं, पण तरी आपण तिला तीच नदी म्हणतो.
हम्म. हम्म. उत्तम उदाहरण.
किंवा मेणबत्तीची ज्योत, ती पण सतत फडफडत असते, बदलत असते, पण आपण तिला एकच ज्योत म्हणतो. तसं काहीसं.
अगदी अगदी तसंच. मी हा त्या नदीसारखा किंवा ज्योतीसारखा आहे. एक प्रक्रिया आहे, घटनांचा प्रवाह आहे, पण त्यात कोणताही कायम टिकणारा मी नावाचा स्वतंत्र घटक नाही.
शरीर बदलतं, विचार बदलतात, भावना येतात जातात, जाणीवा बदलतात. मग यातला कायमचा मी कोणता? अनात्म हे नाकारत नाही की अनुभव आहेत, विचार आहेत, भावना आहेत, ते अस्तित्वात आहेत.
हम्म.
ते फक्त हे नाकारतं की ह्या सगळ्याच्या मागे कुणीतरी एक कायमचा अनुभव घेणारा आहे किंवा विचार करणारा मालक बसलेला आहे.
तो मी किंवा अहम, ज्याला आपण इतकं महत्त्व देतो.
ती एक मानसिक रचना आहे, एक कल्पना आहे असं म्हटलं तरी चालेल, एक भ्रम आहे.
पण मग इथे एक स्वाभाविक प्रश्न येतोच, म्हणजे जर असा कायमचा मी नाही तर मग कर्मफलाचा सिद्धांत कसा लागतो?
बरोबर, कळीचा मुद्दा आहे हा.
म्हणजे एका जन्मातल्या कर्माचं फळ पुढच्या जन्मी कोण भोगतं, किंवा अगदी याच आयुष्यात काल केलेल्या कर्माची जबाबदारी आज कोण घेतो? जर मी ही एक सतत बदलणारी प्रक्रिया असेल तर ही कंटिन्युइटीची, सातत्याची भावना कुठून येते?
हो, आणि अनात्म समजून घेताना हा प्रश्न येतोच. बौद्ध दर्शनानुसार हे सातत्य आत्म्यामुळे टिकत नाही.
मग कशामुळे?
ते कारण-कार्य संबंधामुळे म्हणजे कॉझॅलिटीमुळे टिकून राहतं. जसं एका दिव्याने दुसरा दिवा पेटवला जातो.
हं.
तसं एका क्षणाचे संस्कार, विचार, कर्म हे पुढच्या क्षणाला कारणीभूत ठरतात. ही एक अखंड पण सतत बदलणारी प्रक्रिया आहे. मी नसला तरी कर्माचा आणि त्याच्या परिणामांचा प्रवाह चालू राहतो.
आणि जबाबदारीची भावना?
जबाबदारीची भावना ही त्या प्रवाहातील एका विशिष्ट टप्प्यावर, त्यावेळच्या मानसिक आणि शारीरिक घटकांच्या समुच्चयावर आधारित असते. हे समजायला थोडं कठीण वाटू शकतं, कारण आपल्या भाषेला आणि विचारांना एका कायम कर्त्याची सवय आहे.
हो, अगदी.
पण अनात्माचं ज्ञान हेच सांगतं की हा कर्ता किंवा भोगता हा एक सापेक्ष म्हणजे रिलेटिव्ह अनुभव आहे, ॲब्सल्यूट सत्य नाही.
हे खरंच विचारांना धक्का देणार आहे. म्हणजे आपण ज्या मी भोवती आपलं सगळं जग उभं करतो, तो मीच जर एका प्रवाहासारखा असेल, तर याचे परिणाम खूप मोठे असू शकतात.
नक्कीच. आणि हेच अनात्मच्या ज्ञानाचं व्यवहारिक महत्त्व आहे. जेव्हा आपल्याला खोलवर पटायला लागतं की मी आणि माझं या कल्पना सापेक्ष आहेत, तात्पुरत्या आहेत, तेव्हा काय होतं?
अहंकार कमी होतो.
उभं कमी होतो. मी विरुद्ध तू किंवा माझा गट विरुद्ध दुसरा गट हा जो भेद असतो तो तितका तीव्र राहत नाही.
हम्म.
मत्सर, द्वेष यांसारख्या भावनांची मुळं जी अहमध्ये घट्ट रुतलेली असतात ती ढिली व्हायला लागतात.
कारण ज्या मीचं रक्षण करायचं आहे तोच मुळात.
तोच मुळात शाश्वत नाहीये. मग त्या झगड्याला आधार काय राहतो? आणि यामुळे होतं काय की इतरांबद्दल सहानुभूती आणि करुणा वाढायला मदत होते, कारण ते सुद्धा याच अनित्य, दुःख आणि अनात्म अशा चक्रातून जात आहेत हे दिसायला लागतं.
तर आता या तिन्ही संकल्पनांना एकत्र जोडून पाहूया. अनित्य म्हणजे सर्व काही बदलतं. दुःख म्हणजे या बदलामुळे आणि त्या बदलाशी जोडलेल्या आसक्तीमुळे असमाधान निर्माण होतं. आणि अनात्मा म्हणजे या अनुभवाच्या केंद्रस्थानी कुणी कायमचा मी नाही, तोही एक बदलणारा प्रवाह आहे. या तिन्ही सत्यांना एकत्र पाहिल्यावर आपल्याला काय मिळतं? काय आहे या त्रिलक्षणांचा एकत्रित संदेश?
या तिन्ही संकल्पना म्हणजे जणू एकाच वास्तवाचे तीन पैलू आहेत. त्या एकमेकींना आधार देतात आणि एकमेकींना अधिक स्पष्ट करतात.
कसा?
मूळ स्रोतांचा भर यावर दिसतो की ही तीन लक्षणं अनित्य, दुःख, अनात्म केवळ बौद्धिक पातळीवर समजून घेणं पुरेसं नाही, तर त्यांचा आपल्या प्रत्यक्ष अनुभवातून अवलोकन करणं, त्यावर चिंतन करणं महत्वाचं आहे.
हम्म.
जेव्हा आपण वस्तूंचं आणि अनुभवांचं क्षणभंगूर स्वरूप अनित्य पाहतो, तेव्हा त्यांना चिकटून राहण्यातला व्यर्थ दुःख दुःख आपल्या लक्षात येतं.
आणि अनात्म.
आणि जेव्हा हे कळतं की ज्या मीसाठी ही सगळी धडपड चालली आहे तो मीच मुळात एक कायमस्वरूपी एंटिटी नाही, अनात्म, तेव्हा ती आसक्ती नैसर्गिकरित्या कमी व्हायला लागते.
अच्छा.
हे ज्ञान आपल्याला जगाकडे आणि स्वतःकडे अधिक वास्तववादी दृष्टीनं पाहायला शिकवतं, जसं आहे तसं यथाभूतम पाहण्याची दृष्टी देतं.
हा भ्रम नाहीसा करण्याचा आणि पर्यायाने दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग आहे, असे या विचारांचं सार आहे.
खरंच या चर्चेतून अनित्य, दुःख आणि अनात्म या संकल्पनांची खोली आणि त्यांचा परस्पर संबंध खूपच स्पष्ट झाला असं वाटतंय. हे केवळ अमूर्त तत्वज्ञान नाहीये,
नाही, अजिबात नाही.
तर आपल्या जगण्याकडे, अनुभवांकडे आणि स्वतःकडे पाहण्याची एक वेगळी चौकट, फ्रेमवर्क आहे. आणि या चौकटीतून पाहिलं तर आपल्या अनेक समस्यांचं मूळ आणि त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग पण दिसू शकतात असं वाटतं.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय, जो श्रोत्यांनी कदाचित पुढे घेऊन जावा.
हं, सांगा ना.
जर स्व किंवा सेल्फ ही कल्पना खरोखरच इतकी प्रवाही आणि सापेक्ष असेल, जर मी हा एक स्थिर बिंदू नसून एक सतत चालणारी प्रक्रिया असेल, तर याचा आपल्या वैयक्तिक ध्येयांवर, आपल्या यशापयशाच्या कल्पनांवर काय परिणाम होईल?
बरोबर.
इतकंच नाही तर आपले इतरांशी असलेले संबंध, आपले सामाजिक गट, अगदी राष्ट्रीय अस्मिता, ज्या अनेकदा एका स्थिर आणि वेगळ्या आम्हीच्या कल्पनेवर आधारलेल्या असतात, त्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलू शकेल?
हम्म, खूप खोल विचार आहे हा. यावर नक्कीच विचार करायला खूप वाव आहे.